केक रेडी झालेला आहे, दाखवण्यात आलं होतं, पण तितक्यात पाहुणे आले, मग ते रद्द झालं. आता काही नाही, आपलीच डिझाईन राहिलेली आहे. आपला केक कसा बनला, काय बनला तुम्हाला नक्की दाखवण्यात आलेला आहे, म्हणून तुम्ही कमेंटमध्ये सांगायला विसरायचं नाही. हा बघा, आपला केक रेडी झालेला आहे. आपल्याला केक म्हटला तर येतोच ना बनवता, त्याच्यात काही विशेष नाही आहे, पण बघून तर घ्या कसा बनला आजचा केक. ही केकची ऑर्डर आहे आपली बाहेरची. हा पार्टा शुगर चिप्स आपली. आप हा बघा, केकमध्ये मिस्टेक झाला आपली. आपला केक कसा बनला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका, लाईक करायला पण विसरू नका. तुम्ही व्हिडिओ बघायला विसरत नाही, पण लाईक करायला विसरून जाता, त्याच्यात काही आपली काही हरकत नाही आहे. तसं हा बघा, आपला केक. आपल्या केकवरती अजून नाव टाकायचं बाकी आहे म्हणा, नाव टाकल्यात येणार.